जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज मम्मा परत अजून एक नवीन रेसिपी बनवते, तर विचारूया तिलाच काय बनवते. मम्मा आज काय बनवते स्पेशल?
आज बनवते पिठलं आणि भाकरी.
अरे वा, क्या बात आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया मस्त. तर मम्मा एकदा सांग ना काय काय घेतलंय तू इथे?
मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, कढीपत्ता, हळद, ओवा, मीठ, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची.
ओके. हां. हम्म. ओके.
आता हे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरच्या, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि ओवा हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
ओके. पाणी ॲड करायचं की नाही?
नाही करायचं.
चालेल, चला म्हणजे हे मिक्सरला बारीक करून घेऊया, पाणी न ॲड करता. तर हे बघा छान असं आपलं वाटण झालेलं आहे. मम्मीने जास्त बारीक पण केलेलं नाही आहे, थोडंसं असं ना जाडसरच ठेवलं आणि पाणी ॲड करायचं नाही आहे बिलकुल. तर आता काय करते मम्मा?
हे चण्याचं पीठ घ्यायचं.
ओके. माझी आजी खूप छान पिठलं बनवायची, आता त्याच्यानंतर मम्मा मस्त बनवते. तर म्हणजे हे बघा मस्त मम्मीने तेल तापवून घेतलंय कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आणि तडतडू द्यायची आहे जिरी मोहरी छान अशी. कढीपत्ता, आता कांदा ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित गोल्ड मिक्स करून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया कांदा आता. तर हे बघा मंडळी, मस्त आपला कांदा देखील तळत आलेला आहे. आता काय करते मम्मा इथे?
आता हे मिरची आपण वाटून घेतलेले आहे ना, ते पिठात टाकायची.
हां, ओके. तिथे आपण बेसनाचं पीठ घेतलेलं ना, त्याच्यामध्ये मम्मीने हळद टाकले आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं ना मिरची वगैरे ते पण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला किती तिखट कमी जास्त हवं आहे ना त्याच्यानुसार ते वाटण तुम्ही ॲड करू शकता. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी ॲड करते मम्मी, कोमट केलेलं थोडंसं. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, ज्याच्या जेणेकरून गाठी होत नाहीत आपल्या पिठल्यामध्ये. तर आता आपण ते व्यवस्थित मिक्स केलेलं ना ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. आहा, इतका सुगंध छान सुटलेला आहे ना, वाव, आणि दिसतंय पण खूप भारी. तुमच्या घरी पिठलं कोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट करून नक्की कळवा. आता बाकीचं पण आपण जे गरम पाणी केलेलं ना ते पण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
आता हे किती मिनिटं मम्मा शिजवायचं आहे?
तर हे पाच मिनटं शिजवायचं, पाच किंवा सात मिनटं.
ओके, चला हे आता शिजू देऊया आपण, तोपर्यंत वाट बघूया.
एक बाजूला आपलं पिठलं ठेवलेलं आहे, आता ती शिजते तोपर्यंत आपण ज्वारीची गरम गरम भाकरी बनवू.
ओके, हे बघा मस्त मम्मी पीठ मळतीये भाकरीचं. मस्त बघा गोल गोल भाकरी थापली आहे मम्मीने, जी की मला अजिबात येत नाही बनवता. तुटत कशी नाही मम्मा तुझी भाकर?
नाही तुटत, पीठ चांगलं मळून घ्यायचं, नाही तुटत.
ओके. आहा, हे बघा मंडळी कसली गोल आणि छान अशी भाकर आलेली आहे आपली. तर हे बघा मंडळी, मस्त आता आपण भाकर ना भाजून घेऊया गॅसवर एक बाजूने. बघूया कशी फुगती आपली भाकर. हा मंडळी, हे बघा मस्त फुगायला लागली एक बाजूने. वाव. तर चला मस्त आपलं एक बाजूला पिठलं रेडी आहे आणि भाकर देखील रेडी आहे. तर चला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सुगंध खूप छान सुटला, आता राहत नाहीये, कधी खाईन असं झालंय. तर मंडळी मस्त असं आपली गरमागरम पिठलं भाकरी रेडी आहे आणि मम्मीच्या हातचं पिठलं भाकरी म्हणजे खूप जास्त छान लागते आणि तेही गरमागरम. वाव. तर मी आता हे पिठलं भाकर खाते आणि तुम्ही पण घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून कळवा कशी झालेली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.